नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. येत्या 21 ऑक्टोबरला म्हणजेच मंगळवारी आलेली आहे दिवाळी आणि या दिवाळीच्या दिवशी आपण लक्ष्मीपूजन करत असतो. लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी हा सगळ्यात महत्त्वाचा आणि मोठा दिवस मानला जातो. या दिवशी लक्ष्मीची पूजा केल्याने धन, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होत असते. लक्ष्मीपूजन हा अत्यंत महत्त्वाचा दिवस असल्यामुळे या दिवशी लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, घरातील अलक्ष्मी ही बाहेर घालवण्यासाठी, दरिद्री दूर होण्यासाठी काही प्रभावी उपाय केले जातात. तर आपल्याला या दिवाळीच्या दिवशी आंब्याच्या पानांचा एक प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने लक्ष्मी घराकडे आकर्षित होईल, आयुष्याचं सोनं होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही तुमची पूर्ण होईल आणि दिवाळीचं संपूर्ण फळ तुम्हाला प्राप्त होईल. तर हा आंब्याच्या पानांचा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती एका व्हिडिओद्वारे मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली जो छोटा त्रिकोण दिसत आहे त्या त्रिकोणावरती तुम्ही क्लिक करा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत येईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.